स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला विषय असणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये मूलांक एक म्हणजे कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीसला जर त्यांचा जन्म झालेला असेल त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये काय बरं भेटणार आहे, काय लाभ होणार आहे, करिअरमध्ये वाढ होणार आहे, त्यांना नव नवीन नोकरी मिळणार आहे, नवीन उद्योग सुरू करू शकतात, आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, आरोग्य कसं असणार आहे, तर असे हे सगळे प्रश्नचिन्ह जे आहेत आपल्यासमोर, तर त्याच्याबद्दल आपला हा व्हिडिओ असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला काय लाभ होणार? नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचा वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीसला तुमचा जन्म झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की तुमचं करिअर कसं असणार आहे. तर करिअरचं सांगायचं झालं तर तुम्हाला अनेक संधी मिळणार आहे, नवीन नवीन संधी मिळणार, नवीन नोकरी हवी असेल तर छान नोकरी मिळणार. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमचं प्रमोशन पेंडिंग असेल आणि त्याची वाट बघत असाल तर ते तुम्हाला नक्की मिळेल, इन्क्रीमेंट मिळेल. त्याच्यामुळे इन्क्रीमेंट आणि प्रमोशन झालं तर तुम्हाला अधिकारामध्ये वाढ होईल, जबाबदारीतही वाढ होईल, त्यामुळे अर्थातच कामही वाढेल. त्याच्यानंतर तुम्ही नवीन उद्योग जर काही तुम्हाला सुरू करायचा असेल तर कोणताही उद्योग सुरू करू शकता, नवीन सेटअप करायचा असेल तर तो करू शकता. म्हणजे वेगवेगळ्या अनेक संधी असणार आहेत तुमच्यासमोर यावर्षी. तुम्ही फक्त आणि तुम्ही कायम यावर्षी ना ॲक्शन मोडमध्ये असणार आहात की किती करू आणि किती नको असं. त्यामुळे करिअर तुमचं खूप छान असणार आहे आणि नवीन नवीन अनुभव घ्याल तुम्ही यावर्षी. म्हणजे एखादा उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी त्याची चौक म्हणजे माहिती घ्याल आणि ओव्हरऑल एक छान तुमचं करिअर किंवा उद्योग किंवा बिझनेस यावर्षी असणार आहे. आर्थिक स्थिती कशी असणार आहे तर अर्थातच नवीन नोकरी मिळणार आहे, इन्क्रीमेंट मिळणार आहे, तर पगारही वाढ होईल त्यामुळे त्याच्यामुळे आर्थिक स्थितीही छान असेल तुमची. आणि पैसे कमवण्याचे वेगवेगळे नवीन नवीन मार्ग तुम्ही शोधाल आणि वेगवेगळ्या मार्गाने पैसे कमवण्याचा प्रयत्न कराल आणि ते कमव कमवूही शकाल यावर्षी तुम्ही. फक्त आलेला पैसा त्याचं नियोजन व्यवस्थित करा, त्याची गुंतवणूक करा, म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवा, म्हणजे पैसे आलेत म्हणून ते उगाच असे उधळू नका इकडे तिकडे. तर आर्थिक स्थितीही खूप छान असणार आहे. कौटुंबिक स्वास्थ्य कसं असणार आहे? तर कौटुंबिक स्वास्थ्याचं सांगायचं झालं तर काय होणार यावर्षी तुमच्या बाबतीत की तुम्ही काम खूप करणार ना, कारण नवीन नोकरी मिळणार, नवीन उद्योग सुरू करणार, प्रमोशन होणार, तर कामाचा लोडही वाढणार, त्यामुळं कुटुंबाला वेळ कमी दिला जाणार आणि मग त्यामुळे कुटुंबात थोड्या कुरबुरी होणार.
आणि आपण काही वेळा काय होतं, आपलं थोडं अधिकारात वाढ झाली किंवा आपलं प्रमोशन झालं किंवा थोडं काय इन्क्रीमेंट झाली आपण म्हणलो तसं, तर मग तुमच्या थोडं अहंकारात सुद्धा थोडीशी वाढ होऊ शकते. मग तुम्ही इतरांना डॉमिनेट करायचा प्रयत्न करू शकता. तर नात्यामध्ये हे सगळं करू नका आणि कुटुंबावरती आपल्या कामाचा परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे कौटुंबिक स्वास्थ्य असेल छान, पण ते अर्थात तुम्ही त्याच्यासाठी थोडेसे कष्ट घेतले तर, म्हणजे तुम्ही वेळच्या वेळेला क्वालिटी टाईम जर कुटुंबाला दिलात तर, म्हणजे नुसतं काम काम न करता फॅमिलीलाही वेळ द्यायला पाहिजे. म्हणजे नाहीतर कुटुंबाला वेळ दिला म्हणजे कुटुंबाच्या इथे येऊन बसायचं नुसतं आणि इकडे काम लॅपटॉप चालू आहे किंवा इकडे मोबाईलवर काम चालू आहे असं नाही. जो जो काही तुमच्याकडे वेळ असेल, जो क्वालिटी टाईम तुम्हाला द्यायचा, म्हणजे जेव्हा कुटुंबाबरोबर असाल तेव्हा फक्त कुटुंबाला वेळ द्या, तेव्हा कामाचं काही करायचं नाही. असं जर तुम्ही क्वालिटी टाईम दिला, कुटुंबाला वेळ दिला तर कौटुंबिक स्वास्थ्य चांगलं राहील. यावर्षी तुम्ही कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकाल, सगळी पूर्ण जबाबदारी घ्याल, त्यांच्या सुखात वाढ होण्यासाठी किंवा आणखीन त्यांना सुखी ठेवण्यासाठी काय काय करता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न कराल आणि त्यात यशस्वी पण व्हाल. तर असं हे कौटुंबिक सौख्यही तुम्हाला खूप छान असेल, फक्त तुम्ही त्याच्यासाठी थोडे कष्ट करावे लागेल, थोडा वेळ द्यायला लागेल. आता आहा आरोग्य कसं असेल बरं, आता या सगळ्याचा परिणाम आरोग्यावर कसा होईल, तर अतिरेकी म्हणजे आता कामासाठी तुम्हाला खूप प्रवास करावा लागणार, तर तो अतिरेक प्रवास झाला समजा, तर त्यामुळं मग शारीरिक ताण येऊ शकतो, थकवा येऊ शकतो. आहारावर नियंत्रण ठेवावं लागेल तुम्हाला यावर्षी. आरोग्याची काळजी घ्यायची म्हणजे आहारावर नियंत्रण ठेवायचं, बाहेरचं अरबट चरबट खायचं नाही आणि सात्विक पौष्टिक जेवण खा. तुमची पचनसंस्थाला त्रास होईल असं काही खाण्यापिण्याचं काम करू नका, कारण यावर्षी आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे तुम्हाला. तर वेळोवेळी मग आराम करा, जेव्हा केव्हा थकलेलं वाटेल. मानसिक शारीरिक आपण कितीही एनर्जेटिक असलो, काही असलो, तुम्हाला हे वर्ष खूप एनर्जीचं आहे, फुल ऑफ एनर्जी आहे असं जरी बोलले मी तरीसुद्धा प्रत्येकाला आरामाची गरज असते, मनाला शरीराला. तर तो आराम वेळच्या वेळी घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे मग आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत. म्हणजे नुसतं वर्कहोलिक होऊ नका, असं चोवीस तास काम काम असं नाही करायचं. असं केलं तर मग आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम होतील, म्हणून मग वेळोवेळी आरोग्याचीही काळजी घ्या. आता तुमच्यासाठी जर काही लकी रंग सांगायचे झाले तर गुलाबी आहे, व्हाईट आहे, येल्लो, ऑरेंज, रेड हे काही शुभ रंग आहेत जे तुम्ही यावर्षी वापरू शकता. अवॉइड कुठले रंग करायचे तर ब्लू आणि ब्लॅक शक्यतो टाळायचे. अगदीच जर घालायची वेळ आली तर त्याच्यावर कुठला तरी व्हाईट वगैरे यातला कुठला तरी कलर वापरा, पण शक्यतो ब्लू आणि ब्लॅक यावर्षी न वापरलेलं चांगलं.
शुभ दिवस कोणते तुमच्यासाठी चांगले? तर सोमवार आहे, रविवार आहे, मंगळवार आहे, गुरुवार आहे. हे काही शुभ दिवस आहेत जे जे तुम्ही म्हणजे तुमच्या काही महत्त्वाच्या कामांसाठी त्याचा वापर करू शकता, प्लॅन करू शकता. ओव्हरऑल कसं असणार आहे हे वर्ष तुमच्यासाठी? तर तुम्ही यावर्षी खूप फुल ऑफ म्हणजे एनर्जी, ॲक्शन ओरिएंटेड असणार. नवीन नवीन गोष्टी सुरू करायला तुम्हाला असं म्हणजे new beginnings, you can start anything, नवीन काही सुरू करू शकता यावर्षी तुम्ही. आणि मग तुम्हाला असं होईल की मी किती सिद्ध करू स्वतःला, आणि मग सिद्ध करण्यासाठी माझ्यात काय कमी आहे, मग मी कुठे अपडेट व्हायला पाहिजे, मी काही शिकलं पाहिजे का, मी छोटे काही कोर्स केले पाहिजेत का, या सगळ्यावर तुम्ही लक्ष द्याल यावर्षी आणि हे सगळं परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला सिद्ध कसं करता येईल याचा प्रयत्न करा आणि सिद्ध करालही यावर्षी. नवीन उद्योग सुरू करू शकता, नवीन नोकरी तुम्हाला मिळेल. मी म्हणले ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे अशा लोकांना जर लग्न करायची इच्छा असेल तर त्यांचं लग्नाचा योग आहे. ज्यांना आई-बाबा व्हायचे ते आई-बाबा होऊ शकतात. म्हणजे हे वर्ष तुमच्यासाठी फुल ऑफ न्यू बिगिनिंग्स, नवीन सगळं सुरू करू शकता ह्या वर्षी तुम्ही, आणि जे कराल त्याच्यामध्ये यशही मिळू शकतं. आता उपाय काय करायचे? एकतर सगळ्यात प्रथ प्रथम म्हणजे मानसिक स्वास्थ्य जपायचं आपलं, त्याच्यासाठी ध्यान करायचं, स्पिरिच्युअल काहीतरी करायचं, साधना करायची, एखादा मंत्र जे तुमचे गुरु असतील त्यांचा मंत्र म्हणा किंवा जे कोणी तुम्हाला आवडेल त्याचं थोडा वेळ स्पिरिच्युअल काहीही साधना करायची, ध्यान करायचं, प्राणायाम करू शकता, योग करू शकता. त्याच्यानंतर थोडा व्यायाम करायचा, म्हणजे शरीर आणि मन या दोन्हीला सांभाळायचं, या दोन्हीसाठी व्यायाम करायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला रविवारचं जर म्हणजे तुमच्या जवळपास जर गाई असेल तर तुम्ही गाईला गूळ आणि तूप चारू शकता. र सूर्याचा मंत्र म्हणू शकता, ओम गुणी सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, असं कुठलाही जप म्हणू मंत्र म्हणू शकता. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जेव्हा जात असाल त्यावेळेला थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आणि त्याच्यावर पाणी प्यायचं. आणि जे कोणी म्हणजे तुम्हाला जर काही आता आर्थिक तुमची परिस्थिती सुधारणार आहे, आपण म्हणलं सगळं छान आहे, तर जे तुम्ही कमवाल किंवा जे काही मिळेल तुम्हाला त्यातलं एखादा म्हणजे तुमच्या तुम्हाला जे आवडेल त्यातलं एक टक्का किंवा जे काही असेल थोडंसं तुम्हाला डोनेट करता आलं कुणाला, म्हणजे जिथे दान करता आलं तर ते केलं तर आणखीन तुमच्यासाठी छान. तर असा हा मूलांक एकचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? म्हणजे दोन हजार पंचवीस काय काय देणार हे कळल्यावर आनंद झाला का? आणि व्हिडिओ जर आवडला असेल त्याला लाईक आणि शेअर करा. आणि असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण मूलांक दोनसाठी दोन हजार पंचवीसनी ताटात काय काय वाढवून ठेवलेलं आहे हे पाहणार आहोत. तर लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.